लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मान्यतेनुसार दरवर्षी 7 जूनपासून पावसाळ्याला सुरुवात होते. मात्र मागील काही वर्षात वातावरणातील असंख्य बदलांमुळे कोणत्याही ऋतूत पाऊस पडतोय. त्यामुळे साथीच्या रोगांचं प्रमाण देखील झपाट्यानं वाढतंय. पावसाळा सुरू झाला की त्यात अजून इतर रोगांचे देखील प्रमाण वाढते. या आजारात स्वतः किंवा खास करून लहान मुलांची काळजी करायची असल्यास तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला तुमच्यासाठी खूप लाभदायक राहील. तर आज आपण आरोग्य वार्तामध्ये पावसाळ्यात झपाट्यानं वाढणारे साथीचे आजार आणि त्यावर उपचार विषयी अधिक माहिती जाणून घेऊयात पाथर्डी फाटा येथील श्री साई सिद्धी हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर महेंद्र देशमुख यांच्याकडून.
मी डॉक्टर महेंद्र प्रल्हाद देशमुख, पाथर्डी फाटा येथे श्री साई सिद्धी हॉस्पिटल या नावाने प्रॅक्टिस करतो. मला या ठिकाणी 12 वर्ष झालेले आहेत. तरी आम्ही या ठिकाणी सर्व प्रकारची ट्रीटमेंट ही अगदी अल्पदरात करतो. आजचा आपला इंटरव्ह्यू घेण्याचा एकच मेन उद्देश आहे की आता आपल्या पावसाळ्याला सुरुवात होणार आहे, तर यामध्ये मुख्यत्वे साथीचे आजार म्हणजे व्हायरल इन्फेक्शन हे खूप खूप प्रमाणात वाढतं. तर यामध्ये लहान मुलं जनरली जास्त आजारी पडतात किंवा लवकर बरे नाही होत, त्यामुळे ते जास्त आजारी पडू नये किंवा पडले तरी लवकर बरे व्हावं या उद्देशाने आपण हा इंटरव्ह्यू घेतो आहे. तर यामध्ये मुख्यत्वे मुलांना पाऊस जर जास्त असेल तर शक्यतो बाहेर पडूच नये किंवा अर्जंट काम असेल किंवा शाळेत जाणारे मुलं असतील तर त्यामध्ये मेन त्यांनी रेनकोटचा वापर करावा किंवा फोर व्हीलरमध्ये होईल शक्यतो तेवढा प्रवास करावा व मुलांनी जास्त आजारी पडू नये याकरता रोज म्हणजे सकाळचा नाश्ता, जेवण, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण या प्रकारे आपला आहार ठेवायचा आहे. यामध्ये मुख्यत्वे लहान मुलांना junk food, Chinese, burger, cold drink, soft drink याचा सध्याच्या आजच्या पिढीला खूपच याचा व्यसनसारखं झालेलं आहे की मुलांना ते दिलं नाही की मुलं जेवत नाही, मग त्यामुळे त्यांची तब्येत बिघडते, जास्त आजारी पडतात. शक्यतो पालकांनी आता लहान मुलं आहे ते खाणारच आहे, तर त्यांना महिन्यातून एखाद्या वेळेस ठीक आहे किंवा घरी बनवून द्यायचं, जे चायनीज वगैरे बनवून द्यायचं आहे ते, पण बाहेरचं मुळीच द्यायचं नाही. त्यामुळे काय होतं की आपली रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि मुलं जास्ती आजारी पडतात. दुसरी गोष्ट, वृद्ध लोकांनी पण पावसाळ्यात जास्त बाहेर जाणं टाळायचं, कारण पाऊस जास्त पडला तर पडण्याची भीती जास्त असते आणि त्यामुळे त्यांना दुसरे आजार जसे डोक्याला मार लागला तर जास्त आजारी पडणे, बेड अंथरुणाला खिळून जाणे असे प्रकार होतात. त्यामुळे वृद्ध लोकांनी सुद्धा शक्यतो बाहेर पडायचंच नाहीये. या प्रकारे आपण या ठिकाणी श्री साई सिद्धी हॉस्पिटलला आपण इथं सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट करतो, लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत, तेही अल्पदरामध्ये. आणि या ठिकाणी एकच सांगण्याचा उद्देश आहे की पावसाळ्यामध्ये पाणी गढूळ येण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे पाणी हे आपण कधी उकळून प्यायचं. त्यामध्ये शक्यतो आपण तुरटीचा वगैरे वापर करायचा किंवा फिल्टर असेल तेच पाणी आपण फिल्टर करून प्यायचं आहे. तरी तुमच्या मनात काही शंका असल्यास, काही आजारांबद्दल काही विचारायचं असल्यास तुम्ही Shri Sai Siddhi hospital, Shri Sai Shakti building, unit A, Anandnagar, Pathardi Phata, near GST Bhavan, Nashik या ठिकाणी तुम्ही व्हिजिट देऊन तुम्ही चौकशी करू शकता. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव विजय रामचंद्र सोये. गेल्या अनेक वर्षापासून मी डॉक्टर देशमुख सर यांच्याकडे येत असतो. जोही आम्हाला फॅमिलीला प्रॉब्लेम होत असतो तर डॉक्टर देशमुख सर हे अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचं निराकरण करतात आणि आम्हाला त्याचा तात्काळ लाभ होतो. आता यावेळेस माझा मुलगा कारुण्य याला मी जुलाब संडाशी होत होत्या, त्याच्यामुळे त्याला ट्रीटमेंटसाठी घेऊन आलेलो आहे. सरांचा अत्यंत चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आहेत.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा गोधडे. हा माझा भाऊ आहे. हा त्या दिवशी खेळता खेळता परवाच्या दिवशी पडला होता, त्यामुळे त्याला डोक्याला खूप लागलं होतं. तर आम्ही इमर्जन्सीमध्ये देशमुख डॉक्टरांकडे आणले, तर त्यांनी त्याला टाके न पाडता ग्लूने त्याच्या लागलेल्या जखमेवर चिटकवून दिलं. त्यामुळे त्याला टाक्याची गरज नाही पडली आणि 2 दिवसात परवाच पडला, तर आज लगेच तो ठीक पण झाला आणि त्याला टाके टाकायची गरज पण नाही पडली.
दरम्यान साथीचे आजार झाल्यास लहान मुलांचा बचाव कसा करावा, त्यांची काळजी कशी घ्यावी याविषयी डॉक्टर महेंद्र देशमुख मार्गदर्शन करत आहेत. डॉक्टर महेंद्र देशमुख यांना वैद्यकीय शास्त्राचा 12 वर्षापेक्षा जास्तीचा अनुभव असून त्यांनी आत्तापर्यंत शेकडो रुग्णांवर यशस्वीपणे उपचार केले आहेत. मनमिळावू स्वभाव, प्रत्येक रुग्णाची आपुलकीनं विचारपूस, कमी फीज, रुग्णांना वेळोवेळी मार्गदर्शन, त्यामुळे अल्पावधीत त्यांची एक विशेष ओळख निर्माण झाली आहे. प्रत्येक रुग्णाच्या मनातील प्रश्न किंवा त्यांचे शंकेचे निराकरण डॉक्टर महेंद्र देशमुख करत असतात. Ravi Kottewar, Nashik news, Nashik.